भीमा नावाचा कुत्रा, त्याची एकादशी आणि मामांचे त्याच्यावरील प्रेम. इसवी सन एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे बासष्ट या दरम्यानचा हा कथाभाग आहे. भीमा नावाचा एक पांढरा शुभ्र आणि केसाळ कुत्रा मामांच्या तळावर होता. तो सात्विक असल्यामुळे बाळूमामांचे त्याच्यावर फार प्रेम होते. तो एकादशीस फक्त दूधच पित असे. एकादशीस कन्या व दूध जरी त्याच्यापुढे मिसळून ठेवल्यास तो त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नसे. म्हणजेच एकादशीस दुधाव्यतिरिक्त तो काहीही घेत नसे. एक मूक जनावर असूनही तो एकादशी व्रत करीत असे. ही नवलाईची बाब होती. इतर वेळीही त्याचा आहार अत्यंत शुद्ध स्वरूपाचा होता. या भीमाला त्याच्या अखेरच्या काळात जटासारखा केसाळ भाग निर्माण झाला होता. जणू तो सिद्धयोगीच होता. याला औरनाळचा दादू गवळी पुढ्यात दूध घालीत असे. एकदा नजरचुकीने दादूचा पाय भीमावर पडला आणि तो त्याला चावला. तेव्हा दादूला त्याचा फार राग आला होता, पण त्याचीच चूक असल्याने तो गप्प राहिला. परंतु पुढील काळात येनकेन कारणाने भीमाला अद्दल घडावी असा मार द्यायचा असा निश्चय त्याने केला. दादूच्या मनातील कुहेतू जाणून बाळूमामा त्याला म्हणाले, दाद्या, भीमाला मारू नकोस बरं, त्याची काय पण चूक नाही. मनात राग धरून उगाच मारशील बघ त्याला. त्यानंतर पुन्हा एकदा असाच काहीबाही प्रसंग घडला तेव्हाही मामांनी दादूला असेच सांगितले. तथापि दादूने आपला निश्चय सोडलेला नव्हता. तो भीमाला मारणारच आहे हे मामांनी ओळखले. यावेळी मात्र मामा दादूच्या स्वप्नात गेले आणि त्याला म्हणाले, तो कुत्रा अवतारी आहे, त्याला मारल्यास तुझी मोठी चूक होईल बघ, त्याचे वाईट परिणाम तुला भोगावे लागतील. अशा स्वरूपाच्या स्वप्नदृष्टांतानंतर मात्र दादूची वृत्ती बदलली. त्याचा भीमावरील संताप मावळला आणि भीमाला मारण्याचा बेत त्याने रहित केला. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भलं. माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.